आज कोणची पाचवी आहे?
नानीची.
सारखा मी बसलो इथं, काही काम बीम नाही करत, सगळे काम करता, फक्त मी वाजता बसले.
त्याला जा, दादाला प्लेट आणजा.
हा, चालू आमच्या दादाने आता ऑर्डर देते, जायला लागेल. काही काम बीम नाही करत, सगळे काम करता, मोबाईल बघत राहायचा. इंस्टाग्रामला वर गाईज येत आणि इंस्टाग्राम यांच्यामुळे इंस्टाग्राम अक्का बिघडले गाईज. तर गाईज बघू शकता, इथं बघू शकता. Hi guys, welcome back to my channel Rachit Vayle channel. तुमच्या रचं स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर आज आहे आमच्या बाबुची पाचवी, तर म्हणजे आता पाचवी आहे आज, तर मस्त पाचवीला वगैरे चालू आहे. बाबूला दाखवतो, म्हणजे आमच्याच नाना नंतर ते तर चाललं आहे, बाबूला दाखवतो तुम्हाला. तर चला ना, सर्व काम सर्व जेवायला बनवायला घेतले, तर चला. काही तर बघू शकता, इथं पद्धतशीर जेवायला बनवायला चालू झालेलं आहे ना. बघू शकता, सगळे एकदम शेफ वगैरे रेडी झालेले आहेत. नाना बघू शकता आमचा, मस्त मोबाईलमध्ये गायब ना. काही बघू शकता, आत्याचा पण आलेत आणि दादा.
अरे थांबा, चुकता विकता का चालले?
नाही घेत आहे ना, घेतला तर मेकअप मस्त आहे ना. आणि बघू शकता, काम करायला चालू झालं. नानीचा लादी बिदी पुसायला घेतलं. तर चला, आता बाबूला दाखवतो. ही माई बघू शकता. गाईस बघू शकता, इथं आता पूजा सुरू होणार आहे. तर इथं सर्व हे करायला घेतले. गाईस बघू शकता, इथं पद्धतशीर धानू आणि बाबू झोपलेले आहे एकदम पद्धतशीर. यांना उठवायचं काम नाही करत आता, तर झोपून दे. रात्री जास्त जागत आहे. तर माझा अभ्यास वगैरे सगळं झालाय. बघू शकता, हे धानूची झोपले आणि बाबू एकदम डेंजर त्यांची झोप. कोणी बोलतंय काय करतंय काय समजत नाही, पण आज झोपून राहिलं. तर चला, आता आपण जाऊ. आता तिथं बघू आपण. चला. माही, तुला आज कसं वाटतं?
मस्त.
आज कोणची पाचवी आहे?
नानीची.
बाबूची आहे, बाबूची. बघू शकता, यशविनी आत्ते पण आलेली आहे. गाईस, तर आता आलोय घरात. तर आता पूजेचा ब्लॉग दाखवतो तुम्हाला, कसं पूजा मांडलेली ते इथं बघा. तर गाईस बघू शकता, इथं बघू शकता, पूजा मांडले, नाणे वगैरे बघू शकता. आत्या वगैरे सगळे बसले. तर गाईस, आज सगळं आमचं जेवण वगैरे झालंय. बघू शकता, इथं जेवायला वगैरे बसले.
गाईस, तुम्ही शकता बाब्या. बाबू काय करत? ये हलकडे, हा काय करत? थांब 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 थांब, अख्खी नको खाऊ. यो घे घे यो. नको. पाहुण्यासारखा मी बसलो इथं. काही काम बीम नाही करत, सगळे काम करता, फक्त मी मस्त बसले.
त्याला जा, दादाला प्लेट आण जा.
हा, चालू आमच्या दादाने आता ऑर्डर घेते. जायचं काम बीम नाही करत, सगळे काम करता, फक्त मी लागेल तर मग भडकल दादा. तर चला गाईस, इथं हर्षद बसले इथं. तर याने काम नाही करायचं ना, म्हणून इथं मस्त बसल्या मोबाईल घेऊन. कोणता मोबाईल आहे? बघ आई, असं असं लागतं. जाऊ दे तिकडे, काही नाही, टेन्शन नाही घ्यायचा. डायरेक्ट फक्त मोबाईल बघत राहायचा. इंस्टाग्रामला वर गाईज येत आणि इंस्टाग्राम यांच्यामुळे इंस्टाग्राम अक्का बिघडले गाईज. सिस्टम हँग झाले, सिस्टम हँग. गाईज, तुम्ही शकता दोन खास माणसं बसले जेवायला. बघू शकता गाईज, तुम्ही शकता केतन दादा वगैरे भेटलेलं आहे. तर नाना वगैरे पण इथं आता बघ थोडं वाकडा करतात ते वेगळे सगळे. अरे तेवढी बात नाही जमाचे. दादा, आज कसं वाटतं तुला?
एकदम मस्त वाटतं.
एकदम मस्त वाटतं. विघ्नेश, इकडं बघ, तुला आज कसं वाटतं?
लग्नाचा काय तुमचा विचार?
नाना, आज तुला कसं वाटतं? तू नाना झालास तर तुला कसं वाटतं?
हा, तेव्हा मी सांगेन तुम्हाला.
चला गाईस, आता नंतर भेटतो. गाईस, तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय ऐकून ऑल विजिट करा. Bye bye.